नमस्कार मित्रांनो, मी भुजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलडाणा. आज आपण एक सांजोळ नाला, जाफराबाद तालुका, जिल्हा जालना जिल्ह्यातील एक पॉईंट बघणार आहोत. आता हे बघा, <clears throat> point पाहण्यासाठी सुरुवात केली आपण. तर एक थोडा आपल्याला एक इथं झरा लागलेला आहे. हे डोंगर भाग आहे, इकडून थोडंसं ड्राय एरिया आहे आणि इकडं पाणी बी कमी प्रमाणात लागतं आहे. व्हिडिओच्या शेवट आपल्याला पाणी पाहायला भेटेल. तत्पूर्वी आपण व्हिडिओ क पॉईंट कोण्या पद्धतीनं आणि कशा पद्धतीनं प्रकारे बघितला ते तुम्हाला दाखवणार आहे मी. ते आपल्या बाजूला कमरा हॉटेल ते अमित भाऊ नकवाल यांच्या प्लॉ शेतात आपण पाणी पाहत आहे. त्यांच्याकडं भरपूर दिवसापासून वेटिंगवर होते ते, पण तिकडे काही येणं झालं नाही कारणानं त्याच्यामुळं थोडं आपलं आता हे पावसाळा लागून पेरण्या झाल्या, पेरण्या झाल्यानंतर सोयाबीन उगून आले, त्याच्यानंतर आपल्या इथं योग आले. आता पडीत असल्यामुळे इथं काही वाटायला लागलं नाही. तर बघा, पाहू शकता आपण आता इथं पाणी इथं पाणी बघणार आहे आपण. आता इथं एक आपल्याला चांगला पॉईंट भेटला. आपण आता इथं एक पॉईंट काढणार आहे. इथं एक झरा लागला आपल्याला चांगल्या प्रक प्रमाणाचा. आपण कुठं जॉईंट बसतो ते बघणार आहे. आता पूर्व पश्चिम दिशा चालू आहे आपली, त्याच्यानंतर उत्तर दक्षिणचे होईल, दोन्ही मिळून जिथं क्रॉसिंग बसन तिथं आपला पॉईंट राहील. आणि मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आपले तुम्हाला. हे बघा, तुम्ही आता बघू शकता, हे इथं एक झाड लागलेली आहे आपल्याला, तर ही पूर्व पश्चिमची धार आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे इथं गाडी लागते, त्याच्यामुळं हा पॉईंट लवकरात लवकरच होईल. आता तुम्ही बघू शकता, आपण इकडे बी बघतोय डोंगराच्या भागात, पण तिकडं अजून असा काय आपल्याला कॉईनने रिप्लाय दिला नाही. आपल्या नाण्यावर आपला जेवढा विश्वास आहे तेवढा बाकीच्या इतर वस्तूवर नाही आहे, त्याच्यामुळं मी नाण्यावरच बघतो शक्यतो. ज्याच्या त्याच्या पद्धतीने जे ते बघतंय, पण आपला आपला हिशोब आपला नाण्याचा आहे. आणि माझा हे जेवण माझा नाण्याचा अभ्यास माझा चांगला झालेला आहे, त्याच्यामुळं मी नाण्यावरच बघतो. हे बघा, आता आपण बघू शकतो हे डोंगर माता आहे, साईडनं बाकीच्या लोकांच्या पेरण्या झालेल्या आहे, ते बघू शकता तुम्ही. आता हे बघा, सोयाबीन ही भरपूर मोठी झालेली, कोळपाला आली आहे, त्याच्यामुळं शक्यतो सांगता येत नाही. आता आपण हे जे डोंगराकडून बघतोय इकडून काही जणी वातावरण एकदम शुभ्र आहे सध्याच्या घडीला, सांगता नाही येणार केव्हा येईन. तर हे बघा, आता आपण डोंगराच्या भागातून खाली चाललो, आपल्याला जिथं जे झरा लागला आपण त्याच्या हिशोबानं आता व पूर्व पश्चिम जो लागला त्याच्यानंतर उत्तर दक्षिण लागतं का ते बघणार आहे आपण आता. तर बघू शकता तुम्ही, हे बघा, आता आपण इकडे चाललेलो आहे, इकडे लागतं की नाही बघू. व्हिडिओच्या शेवट तुम्हाला पाणी दिसेल. प्लीज कृपया माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आता इथं आपल्याला दीड पावणे दोन इंचीची आशा आहे, कारण हा भाग जो आहे हा ड्राय एरिया आहे, त्यामुळे इथं पाणी पावसाळा गंज लागला आणि पाणी पण काही म्हणता येणार नाही की इथं शिल्लक लागेल, कारण इथलं थोडंसं वातावरण तसं नाही आहे जमिनीतलं पाण्याचं की इथं पाणी आपल्याला भरपूर प्रमाणात भेटेल म्हणून. त्याच्यामुळं आपण दीड पावणे दोन इंचीचा अंदाज धरून चालायचं, दीड इंची तरी लागू शकतं असं मला वाटतं. बघू आपण आपल्याला काय आहे तर. हे बघा, आता तुम्ही बघ ते मागचा झरा जो आहे आपला तो पुढे येतोय. आपण या इथं एक डबल आपल्याला लागलेला आहे. हा आपल्याला उत्तर दक्षिण झरा लागला आणि तो पूर्व पश्चिम झरा आहे. तो पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण ज्यावेळेस एकत्र टिकतील त्यावेळेस आपण तिथं जॉईंट मारून तिथं आपण बोरवेल पॉईंट फिक्स करणार आहे. आता ते आपण हे पुढचंही बघतो त्यांचं. आता इकडे थोडंसं आहे, आपण ते बी बघू. इथपर्यंत आपलं आता त्यांचं शेत आहे ते बघणार आहे आपण. हे बघा तुम्ही, आता मी बघू शकतो, तुम्हाला दाखवतो आहे. इकडं आलो आपण, इकडं आपला काही बजेट बसला नाही, त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, ही पूर्व पश्चिम लाईन आणि उत्तर दक्षिण लाईन दोन्ही एकत्र करणार आहे. ते समोरचा जो गंज दिसतो ते विहीर आहे का विचारतोय, तर ते म्हणतात विहीर नाही, त्यांनी ते अलीकडचा नाला खणला आणि पलीकडून त्याचा गंज मारलेला आहे. त्याच्यामुळे पलीकडचं शेत हे पडीतच होतं, पण त्यांनी काढलेलं आहे. सोयाबीनही चांगल्या प्रकारे बसलेली. तर बघू शकता आपल्याला इथं लागलेलं आहे. तिकडं वरी आपण तो थोडा एक लागला, दुसरा तो चेक करतोय, नाही आहे त्याला काही नाही. आपल्याला तिकडं ते झरा कुणीकडे गेला त्याचं काही पताच लागला नाही, तो सरळ आलेलाच नाही. त्याच्यामुळे तो झरा तिकडून इकडं आला नाही, त्याच्यामुळे तो क्रॉस झाला, कुठंतरी दुसरीकडे गेला असेल. बघू आपण आता इकडं हे जे दोन झरे आहेत आपले दुसरे याला लागलेले ते आपण थोडं जॉईंट मारून करू शकतो. आता बघू शकता तुम्ही की ते पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणचे झरे कसे पकडायचे आणि कसे कशा पद्धतीने आपण ते करणार आहे. त्याच्यानंतर आता बघा आपण आता इथं पॉईंट जोडणार आहे. इथं आपला पॉईंट पडला, त्याच्यामुळे इथं फिरले थोडे ते. आता ते समोरचं बघतोय आपण, ते उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिमचे कसे जॉईंट बसन आपलं
हां, काय म्हणलं? म्हणलं झालं की नाही म्हणलं बा डबा
बघू शकता तुम्ही. आता हे बघा इथं आपला कॉईन फिरलेला आहे.
होतं मग संध्याकाळ
कॉईनचं मित्रांनो असं आहे, रिझल्ट परफेक्ट आहे, फक्त खोली कमी जास्त होऊ शकते, कारण टेप नाही तो मोजून सांगायला.
होतं संध्याकाळ तरी ते.
आपला एक जमिनीचा अंदाजाचा अभ्यास चालू आहे.
हम्म.
एक दिवस असा येईल की आपण त्या पूर्ण अभ्यासाचा निराकरण करून शेतकरी मित्रांना सांगू शकतो की किती फुटावर कसं काय जाईल, तुमचं कसं बजेट राहील.
बरं, तेच ना. बराबर. इकडे सांजोल नाला आहे.
निसर्गावर अवलंबून आहे सर्व गोष्टी. निसर्गाचा अभ्यास झाल्यानंतर आपल्याला सर्व काही तिथले माहिती भेटेल आणि निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळेच आपल्याला सगळं काही कळणार आहे.
हम्म. पानाडे बी आहे.
तर तुम्ही बघू शकता पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणचे आपण जॉईन मारणार आहे. बघा तुम्ही बघू शकता.
पाणी पाहायला का?
चालेल इथं बघा.
पाणी पाहायला.
आता तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि नवीन नवीन पद्धतीची माहिती पण तुम्हाला भेटेल.
हम्म. हम्म, हो. हो ना, हो ना.
जशी तुम्हाला माहिती लागेल तशा पद्धतीची माहिती तुमच्या हिशोबानं माझ्या हिशोबानं तुम्हाला फायद्यात राहील.
बरं बरं, चालेल.
आपण ते झाडाचे अंदाज वगैरे सर्व सांगणार आहे.
बरं.
आता तुम्ही बघू शकता ते पॉईंट आला म्हणतात याच्या आसपासचे झाडं तुम्हाला कोण कसे प्रकारे पाणी देऊ शकतात, कोण्या झाडाजवळून कोणता झाडा गेलेला आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे.
संध्याकाळी जाणं लागेल आपल्याला. संध्याकाळीच जाणं लागेल तिकडे. हम्म.
व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा.
हा, दोन दोन तीन जोडे आहे ना.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतरच तुम्हाला त्याचे पूर्ण हे होईल, माहिती होईल.
हो.
आता तुम्ही बघू शकता इथं ह्यो जो जरा असा क्रॉस गेलेला आहे, जो सुरुवातीला लागला तो जो वरच्या बांधाला लागायचा होता तो आपल्याला लागलेला नाही.
हो ना, हो ना. हम्म.
ही पाखी खाली आलेली आहे, एक सरळ पाखी आहे.
हा.
एक उत्तर दक्षिणची पाखी, दोन्ही पाख्या एकत्र झाल्यानंतर तिथं आपला जॉईंट बसायचे चान्सेस येते. बघा आता ही इकडची पूर्व पश्चिमची पाखी लागलेली आहे, उत्तर दक्षिणची पाखी आपण पकडलेली आहे, त्याच्यामुळे तिथं काही अडचण नाही.
एकच लाईन
आणि आता ती पण पाखी आपली कंप्लीट होईल आणि आपण आता जेमतेम तिन्ही पदराचा संगम एका ठिकाणी कुठं होईल ते बघणार आहे. आता हे बघा, आता तुम्ही बघू शकता आपल्याला त्याला चौकोन येळा मारून ते जागेवर आणणं लागेल, कारण ते तीन झऱ्याचा संगम आणणं महत्त्वाचं आहे.
पाच सात ऐंशी.
चांगल्यापैकी पाणी लागलं पाहिजे आपल्या मित्रमंडळी, शेतकरी मित्रांना. मला तर वाटतं प्रत्येक शेतकरी मित्रांना पाणी लागावं, पण माझी इच्छा आहे मीच नाही कोण्याही पानाड्यांना दाखवा तर पाणी लागावं अशी अपेक्षा आहे, कारण प्रत्येकाला आशा असते. अशी फार बेकार गोष्ट आहे. तुम्ही बघू शकता आता इथं कॉईन आपण इथं चेक करतोय. आपला आता जो मेन पॉईंट आहे त्याच्यात जातो मी चालू आहे. व्हिडिओच्या शेवट तुम्हाला पाणी पाहायला भेटेल, किती लागलं काय लागलं तुम्हीच कमेंट करून सांगू शकता आपल्याला का पाणी किती फुटावर आपलं किती लागलेलं आहे. तुम्हाला जेवढं दिसेल तेवढं त्याच्यात तुमचा अंदाज लावू शकता तुम्ही. एखाद्या वेळेस आता मित्रांनो पाणी लागताना भरपूर लागतं, मोटर चालताना कमी चालते. काय असतं आपले नस जशी कटले एकदम सुरुवातीला बुडबुड्याचं रक्त जसं येतं तसं जमिनीचं पहिले नस कटल्यानंतर पूर्ण पाणी सप्लाय येतं आणि नंतर ते कमी कमी पडत चालतं. त्याच्यामुळं ते एवढं हे नाही करायचं की आणि एखाद्या वेळेस ड्राय बोर पण चालू शकतो. त्याच्यामुळं मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी बोर मारल्यानंतर त्यात केसिंग पाईप टाकावा, जेणेकरून आपली अपेक्षा आहे पाणी लागल्यानंतर लगेच मोटर टाकून चालवा, पण ते सर्व काही गोष्टी शक्य होईल असं काही नसतं राहत. चला असो, ही इथं बघा आता आपण बघतो इथं हे पाणी इथं आपला नाण्याच्या आधारावर आपण चेक करतोय. आपल्या हिशोबाने इथं बजेट बरा बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जे पॉईंट आहे हा जो पॉईंट एकाच ठिकाणाहून क्रॉसिंग करतोय बहुतेक, त्याच्यामुळं आपण ते त्यांना सांगतोय. आणि दोन्हीचं बी एका ठिकाणी क्रॉसिंग झाल्याशिवाय आपण पॉईंट काढू शकत नाही. त्याच्यामुळं पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणचे जे दोन धारे लागलेले ते आपल्याला एकत्र आणणे आणि त्याच्या हिशोबाने आपल्याला खोटी मारणे, त्याच्या हिशोबाने आपल्याला एका ठिकाणची खुटी मारणं आहे. तुम्ही बघू शकता आता.
इकडून काय नाही गेलं, खाली आहे,
ड्राय आहे.
ती दगडाखालची जरा इथे म्हणजे ते तिकडून येणारं जे पाणी आहे ना, हा ते वरचा ह्यो दगड आहे, या दगडाखालचं पाणी इथं आलं की तुम्ही सरळ खाली गेलं, म्हणजे बरोबर याच्यात लाईन लागली.
ते वरचा दगड. हा हा हा
ती जे ते जे पाणी लागलं आपल्याला ते बी याच्यातच आलं.
हा
शक्यतो काय असतं माहिती आहे का, गुरुत्वाकर्षण सारखं असतं खालच्या ज्या गोष्टी असतात, जिथं पाण्याचा संगम व्हायचा तिथं ऑटोमॅटिक आसपासचं पाणी तिथून जातं म्हणजे जातच.
हा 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 होतो. जातो. आता इथं संगमच झाला.
हा तीनचा संगम
हा
आपल्याला काही कुठे किती
कुठं का
ठोकायला
यश बड़ा नीम का झाड़ है कि गाड़ा लगाते अपन उसके.
हाँ नहीं, सवाल करना है थोड़ा.
तीन सौ साढ़े तीन सौ पे कभी अच्छा लगा अशोक भाऊ.
तो वो बंद कर देने का.
हाँ, नहीं, अपने को उधर कु- कुआ लेने का, अभी साफ सफाई करने की वहाँ.
कहाँ पे?
घास बड़े बड़े.
हाँ, अच्छा.
उधर से. उधर गड्ढा अच्छा है ना.
अच्छा.
हम्म. वहाँ सौ टक्के मेरे को ऐसा लग रहा है कि लगेगा पानी.
हम्म, हम्म. नहीं अगर
अलग लागला अजून, अलग अलग लागला अजून.
आता पकडून झाली प्रेशरनं. हे चालू आहे आम्हाला.
अरे दादा.